घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचा प्रथम आम्हाला परिचय द्या.
मी श्रीराज हिम्मतराव गायकवाड, खोपटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ओके ओके. म्हणजे ह्या भागामध्ये कारखान्याचं मोठं जाळं असल्यामुळं ऊस क्षेत्र होतं, परंतु मधल्या काही काळामध्ये ऊस क्षेत्र इथं कमी झालं होतं आणि बाग क्षेत्र वाढलं होतं.
ऊस क्षेत्रामध्ये. कमी झाले. हं, हं.
परंतु परत तुम्ही आता ऊस क्षेत्राकडे वळायला लागले, काय कारण?
थोडंसं काय झालं होतं, पाण्याच्या शॉर्टेजमुळे लोकं डायव्हर्ट झाली होती डाळिंबाच्या बागेकडे.
हा, बर बर
पण थोडंसं काय होतं की एकटा असल्यामुळे इतर ठिकाणी जाता येत नाही आणि मग थोडंसं बॉन्डिंग होतं. म्हणून ऊसाचं जशी पीक सोपं आहे, पण का जमत नाही तर मग पाणी शॉर्टेज आहे.
बरोबर,
राम सरांचे अनेक व्हिडिओ पाहण्यात आले.
बर,
मग प्रकर्षाने जाणवलं की ऑर्गॅनिकमध्ये किंवा आपल्या सॉइल टेक्नॉलॉजीमध्ये पाण्याचं प्रमाण नगण्य लागतं, कमीच लागतं आपल्याला.
हा, ओके, बर बर बर.
मग त्यामुळे आम्ही इकडे परत डायव्हर्ट झालो.
परत पाहिला किती क्षेत्र आहे तुमचं सगळं?
हे साधारण 1 एकर क्षेत्र आहे आपलं.
1 एकर क्षेत्र आहे.
हं, हं.
बर, 1 एकर क्षेत्र जे वेळेस तुम्ही समजा जी काही तुम्ही लागवड केली आहे तर कोणती व्हरायटी?
हं. ही कोश 80 032 पाडेगावची.
86032 आहे थोडक्यात म्हणायला गेलं तर त्याच्यामध्ये.
हां.
आता जर खाली पाहायला गेले सर तर प्रत्येक ना फुटवे तुम्हाला आता बघा, हा जर तुम्ही कोंब पाहायला गेला सर, हा जर तुम्ही फुटवे पाहायला गेले आता बघा, आता हे सगळे तुमचे फुटवे आहेत बरोबर. आता त्याच्यामध्ये आता हा बाळाचा पाय पाण्यात दिसतो असं म्हटलं जातं.
हां, हां. <chuckles>
आता जर खाली पाहिलं सर, माझं आता हे बघा सर, माझं हे आत्ताच लहान आहे बघा, हे गॅप दिसतोय तुम्हाला, गॅप पूर्णपणे गॅप. म्हणजे मी जर पकडलं तर माझा हा पूर्ण हात त्याच्यामध्ये बसतोय, एवढा मोठा तुझा कोंब आहे, बरोबर आहे का नाही?
बरं. हां, हां.
आता जर खाली बघितलं, आता सगळ्यात महत्वाचं प्रत्येक गोष्ट जर तुम्ही बघितलं तर एका ठिकाणी बघा, आता हा कोंबारा जर तुम्ही बघायला गेला, आता हा कोंबारा बघा, आता हा कोंबारा याची तुम्ही जर आत्ताच बघितलं, लहान बाळा तो म्हणतो इतका जाड आहे तो, जी आत्ता लोकांचे ऊस मोठे झाल्यानंतर एवढे असतात आणि ह्या आत्ताच एवढा आहे त्याच्यामध्ये, तर काय कारण सर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं?
हो. काय झालं की ज्यावेळेस आपल्याला परमिशन ऑगस्टमध्ये मिळाली, एक आजची लागण आहे.
हा हा, ओके, हा,
तर आम्ही कधी 25 ते 30 टनाच्या वर आपण गेलो नाही त्या दरम्यान, कारण पाण्या शॉर्टेज म्हणा, केमिकल पडणे, केमिकलचे दुष्परिणाम, त्यामुळे आम्ही त्रासलो होतो.
बर, हा
मग खराडे साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
हा
पहिला आम्ही मागच्या 2022 ऊस माझा 4.5 फुटा सरी आहे, त्याच्यामध्ये मग समाधानकारक फुटवे सरी झाकली गेली होती.
हा हा, बर,
खराडे सर म्हणजे तुम्ही यावर्षी 5 फूट सरी करा, 5 फूट सरी करा.
5 फूट फजरी करा.
हे आपण बसलो ते 5 फूट सरी,
म्हणजे हे जे अंतर दिसते आपल्याला शेतकरी बांधवांना, हे 5 फूट मधलं अंतर आहे.
ते 5 फूट आहे. 5 फूट आहे.
सरासरी शेतकरी तर 3.5-4 फूट अंतर ठेवतात आणि तुम्ही 5 फूट ठेवलंय.
हां हां हां. ते काय होतं की गवताचं प्रमाण जास्त राहतं आणि लोकांची शंका असते की निंदणी होणार नाही किंवा तणनाशकाचं प्रमाण जास्त वाढतं.
बर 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 बर
माझं ह्यात जवळजवळ फक्त एकदाच प्रायमरी एकदा झाले, एकदाच माझं शेणखत पुढे फक्त झाले, तणनाशक फक्त एक मारले, खुरपण नाहीच झालेला.
बर, एकच, बर बर, हा,
पण माझं सॉईल चार्जर हे कंटिन्यू चालू होतं. साधारण माझं आत्तापर्यंत 6 लिटर झालेलं आहे.
आत्तापर्यंत स्वच्छ 7 लिटर.
6 चार्जर झाले फक्त प्रॉपर सॉईल चार्जर आणि 1-2 लिटर त्याच्यामध्ये शिलाजीत ट्रीटमेंट मी केलेली आहे रूटची RNPH.
ओके ओके, RNPH. आता मला वाटतं किती महिन्याचा ऊस झालाय?
हा जरा 3 महिने 10 ते 15 दिवस झाले मला.
म्हणजे 3 महिने, 3.25 महिन्याचा ऊस आहे, 3.5 ते 3.25 महिन्याचा ऊस आहे तुमचा.
3.25 महिन्यात. हां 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 हां.
इथले जे भाग आहे आता साधारण आपल्याला थंडी प्रचंड आहे, थंडीमध्ये सध्या काय प्रॉब्लेम ऊसामध्ये आता सध्या चालू आहे?
हम्म, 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 हम्म. काय झाले, करपा वगैरे असे पानावरचे रोग आहेत आणि लोकांच्या जवळजवळ बऱ्यापैकी मिलीबग्ज आहे.
हा हा
कुठे काय रोग असतील लोकांचं म्हणण्यात नाही येते की मी बाबा आता बुरशीनाशक पण मारले आणि कीटनाशक पण मारले, लोकांचं इथं बोलण्यात येते.
लोकांनी. हा
आणि शक्यतो एवढा ऊस काढायचं म्हणलं की लोकांच्या आतापर्यंत 19 लिक्विडचे किंवा इतर फवारे होते टॉनिकचे, मल्टीनायट्रोजनचे, तर मी पण ते वापरलेत.
बर बर बर
पण जसं मी सॉईल चार्जर करतोय तसं माझा वरचा फॉलियरचा खर्च बंद झाला.
हा म्हणजे पूर्वी तुम्ही ते करायचे, म्हणजे तुम्ही केमिकल वापरायचे, फवारणी मारायचे, ग्रोथ प्रमोटर मारायचे, जेणेकरून ऊसामध्ये साईज जाडी वाढावी.
करायचं 100% करायचं सगळं सगळं हम्म, हम्म, हम्म.
परंतु ह्या वर्षी तसं काय करायची गरज पडली का?
मला वरचा मी टोटल आता सॉईल चार्जरमध्ये वेदिकमध्ये गेल्यापासून वरचा माझा खर्च टोटल स्टॉप झाला आहे.
सगळा स्टॉप झाला.
राम सरांनी सांगितल्याप्रमाणे माझा पोषणावर खर्च भरपूर आहे आणि वरचं मेंटेनन्सला काहीच नाही आता माझ्याकडे, वरचं मेंटेनन्स नाही.
बर, काहीच नाही त्याच्यामध्ये. ओके,
हां हां हां.
आता तुम्ही हा सगळा ऊस बघा, आता हा तुम्हाला मी पान पण दाखवतो सर. आता हा जर पान बघायला गेला, आता बघा ह्याच्यामध्ये, तर ही पान तुम्हाला एकदम तलवारीसारखं दिसतंय. हा, आता तुम्ही ह्याची क्वालिटी बघा सर, तुम्हाला कुठंच वरती तांबेरा दिसत नाही. हा बरोबर आहे सर.
नाही
आता सगळा कॅमेरा फिरून बघा, तुम्हाला इकडं कुठंच तांबेरा दिसत नाही त्याच्यामध्ये. अशी काही तुम्हाला बुरशीनाशक याची फवारणी करावं लागली का? म्हणून शेतकरी तर भरपूर करू राहिले आता त्याच्यामध्ये, आणि तुम्ही तर म्हणता काहीच केली नाही.
नाही, उलट सर काय झाले की मागच्या 2022 साली मी फ्रूट वरनं घेत होतो, पण जेव्हा SCTवैदिक आले, वैदिक प्लस सरांनी शिलाजी ट्रीटमेंट सांगितली, समजून घेतली मी व्यवस्थित ती, तेव्हापासून मी टोटल फक्त जमिनीवरच काम केले.
हा हा बर हा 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 कुठं जमिनीवरती.
हा, आणि लोक वरनं फवारणी करतात, पण सरांचं म्हणणं होतं पाटपाणी किंवा ड्रिपने द्या.
हा
मग तसं त्या आपला खर्च वाचला म्हणून मी काय केलं, जिथे आपले ड्रेंचिंग आहेत सगळे ते प्रॉपर त्या लेवलला तेवढेच पैसे देऊन टोटल एकराला मोडा गणित ते औषध आपण ड्रेंचिंग केले,
हा काय बोलता, म्हणजे तुम्ही आज पण ड्रिंचिंगच करता,
ड्रेंचिंगच करतो.
डाळिंब
म्हणजे नवजल काढून फक्त पाईपने पिचकारी सोडणे म्हणजे ड्रेंच.
पिचकारी सोडता.
हां हां हां.
पण मला सांगा ना, ऊसा क्षेत्रामध्ये तुम्ही जोपर्यंत लहान ऊस आहे तोपर्यंत शेतकरी करतात हे मान्य, परंतु ऊसामध्ये तुम्ही नवीनच आम्हाला सांगू राहिले की बाबा आजही एवढा मोठा ऊस झालाय सर, याच्यामध्ये पूर्ण सरी पूर्ण पॅक झाली बघा, पूर्ण पॅक झाली. म्हणजे तुम्ही जर असं पाहिलं सगळं पूर्ण ऊसामध्ये बघितलं तर तुम्हाला पलीकडचा ऊस दिसणार नाही किंवा जागा दिसणार नाही, पूर्ण पॅक झाले. आता तुम्ही अशा ह्याच्यामध्ये आजही ड्रिंचिंग करताय.
प्रत्येकजण प्रयोग करतात, आपण मार्केटमध्ये फिरतो तर लोकांचं काय म्हणणं की बाबा बऱ्याच जणांच्या बोलण्यात आलं प्रगतशील भागात आलं की आम्ही मोठी भरणी केल्यानंतर सुद्धा काही पाण्यानुसार कुठल्या पाण्याच्या पाळीमध्ये बाबा मल्टीमायक्रोन्युट्रिएंट किंवा मिश्र खतं टाकून युरिया सुद्धा टाकतो, म्हणजे त्यांचं म्हणण्यात आलं.
हा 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 म्हणजे त्यांचं म्हणणं आहे असं. हा हा
म्हणलं मग त्यांचा प्रयोग तर योग्य आहे, पण आपल्या केमिकलमध्ये करायचं नाही.
हा अगदी बरोबर.
मग 5 फुटे पटलावायचं माझं धोरण तेच होतं की दुसऱ्या स्टेजमध्ये आपण इनिशियल स्टेजला आपण करतो, लोक 3-4 महिने आधार पर उसाला पीक बघत नाही.
हा, अगदी बरोबर.
मग नंतर आपण मग साधारण म्हणलं 4 महिन्यापर्यंत आपल्याला काय ना काय सोडता आलं पाहिजे, म्हणून मी शिपाटा पद्धत केली. पण आता गड्याचा तर म्हणलं की आता मला फिरणं मुश्किल आहे. आता पुढच्या एक साधारण बांधणी मोठी बरणी व्हायची माझी, मोठी बरणी झाली तर मग ऊस गडी म्हणते की मला अक्षरला जमणार नाही.
म्हणजे विचार करा ना तुम्ही, आत्ताच हे मी जसं सांगितलं 5.5 फुटी पट्टा काय झालाय पूर्ण भरून आलाय.
पूर्ण पॅक झालेला आहे.
हां हां.
म्हणजे ऍक्च्युली लोक आपल्याकडे 3.5-4 फुटीचा पट्टा ठीक आहे, परंतु तुम्ही 5 फुटाचा डेअरिंग करताय तरी पण तो 5 फुटीचा जुळून आलाय.
हं, हं. जुळलं.
सर काय?
SCTवैदिक कृषी अमृत 3 वर्षापर्यंत युजर आहे मी.
बर.
ऊसात माझे एवढे प्रयोग नाहीत, आमच्या भावाने केले, पण SCTवैदिक 100% वापर केला तर त्याच्यात रिझल्ट दिसूनच आले, त्यात काय हेच नाही.
हा हा हम्म
पण जितकं हा मी SCTवैदिकमध्ये सॉईलच्या ड्रीपमध्येच द्यायचो, ते प्रॉपर नवजला काढून देतात, पंपानीच देतात डायरेक्ट, वेगळा प्रयोग.
हा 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 बर बर बर. म्हणजे तो एक वेगळा प्रयोग आहे. लहानपणी ठीक आहे ना,
फळबागेत मी तसंच देतो,
हां.
हा
डबल्याने ड्रेंचिंग करतो ड्रिपर खाली, हो हो
तिथं जागा आहे ना,
हं, हं.
फिरता येतं. पण ऊसात मी सॉईल चार्जर ड्रीपमधूनच देतो.
फिरता येतं.
त्यात किंवा RMPH द्यायचं म्हटलं की ते लिक्विड करायचं, सॉईल चार्जर पीएच करायचं, वस्त्रगाळ करायचं, इंजेक्ट करायचं.
क्या बात आहे. हा, परंतु इथं त्यांनी डायरेक्टली पंप काढून इथं प्रत्येक सरी न सरी फिरता, मग एकदम खास दिसतोय
हा तरी सुद्धा त्यांनी सोडलं, त्यामुळे हा रिझल्ट एकदा खास दिसतोय.
कारण काय होतं,
त्याच्यामध्ये. बरं, वय वर्ष पण खूप जास्त नाही, 3 महिन्याचा ऊस आहे.
100% रिझल्ट. हो, 3, 3.5 3 महिन्याचं.
तुम्ही जर सर तुमची हाईट बघितली आता
हो,
ऊसाची ग्रीनरी
सर, तर मला वाटतं तुमची 6 फूट आहे आणि तो ऊस बरोबर सर 10 फुटापर्यंत वाढलाय.
6 फूट, 6 फूट आहे.
आताच बघा ना, आता बघा तुमच्या पाठीमागं हा एकदम तराट ज्याला पान म्हणतो का त्या पद्धतीचं पान आले बघा, एकदम ग्रीनरी आली त्याच्यामध्ये.
हो, वाढला ग्रीनरी चांगली. आणि ऊसाची बागा की 4-4 बोट एवढे पाणी.
हा पान आहे बघा तुमच्या ह्याच्यामध्येच कळतं की पान बघा कसं आहे त्याच्यामध्ये, एकदम 3 ह्याच्यामध्ये, बरोबर आहे का नाही?
हो हो हो, कसं पाणी. हो.
तर आता त्यावेळेस खत व्यवस्थापन कसं केलं?
काय होतं ॲक्च्युली लोकांचं बऱ्याच जणांचं होतं की बेसल डोस द्या, बेसल डोस द्या.
हा हा थोडं हा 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 बर
मी केमिकल काही दिलं नाही आहे. साधारण एकरी 7 बॅगच कृषी अमृत सरीनुसार टाकलेत आपण,
कृषी अमृत.
बर.
प्रत्येक सरी टाकलेत.
म्हणजे लागवड होण्यापूर्वी किंवा
हो,
हां हां हां. बेन दाबताना, कांडी टाकताना.
कांडी दाबायच्या पूर्वी कांडी टाकताना 7 बॅग तुम्ही काय टाकल्या?
बेसलच.
कृषी अमृत टाकलं.
कृषी अमृत टाकल्या. ओके.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये दुसरं RNPH काय मिक्स केलं का?
नाही त्यावेळेस करता आलं तर काय करणार,
काय चाललं नाही. बर, तुम्ही सॉइल चार्जर काय सोडलं का त्यावेळेस? नव्हतं सोडलं, म्हणजे पाण्याबरोबर.
नव्हतं सोडलं.
ओके.
नाही नाही.
म्हणजे पहिलं 7 कृषी अमृत टाकल्या, त्यानंतर कांडी तुम्ही दाबून घेतली, पाणी चालू केलं.
हं. हां, पाणी दिलं. मग काय होतं, पहिल्या पाण्यात लोकांचं काय हे असतं डोक्यात की युरिया टाकलं की कोंब लवकर निघतो.
हा बरोबर.
तर त्यावेळेस आपण काय केलं होतं की पहिल्याला ह्याला ड्रेंचिंगला आपण 200 ड्रेंचिंग केलं होतं, 2 लिटर सॉईल चार्ज केलं होतं माझं पहिल्या पाण्याला.
हा बर. पहिल्या पाण्याला 2 लिटर सॉइल चार्ज दिलं.
हां, तर त्यावेळेस अशी परिस्थिती साहेब की 8व्या महिन्यात आमच्याकडे फ्लक्च्युएशन होतं, कडक टेम्परेचर होतं, लागून उदी अशी परिस्थिती, सरी फुटत होती, म्हणजे रान काय व्हायचं की वाळायचं, पावसाळ्यात सेट झाला नव्हता आपल्याकडं.
ओके. हा बर. हा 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 हा
तर त्यावेळेस ॲडव्हर्स कंडिशन म्हणजे मग एकदम म्हणजे कसं की अडचणीच्या काळात मला सॉईल चार्जने सक्सेस दिले, सक्सेस दिलं.
सक्सेस दिलं. आता थोडंसं मला सांगा ना की हा हा
आणि नंतर साहेब काय होतं की दुसऱ्या स्टेजमध्ये ऑक्टोबर साधारण महिन्यामध्ये अतिवृष्टी होते, तर त्यात सुद्धा लोकांचं बियाणे जाण्याचं प्रमाण जास्त असतं, सड होते, कुज होते.
बर बर बर.
तर त्यावेळेस माझा ऊस नुसता बाउन्सिंगच करत वाढतच चालत होता, मुळ्या वाढत होत्या, चांगल्या पांढऱ्या मुळ्या वाढत होत्या आणि ग्रोथ पण चांगली होती आणि फुटव्याचं प्रमाण पण प्रॉपर होतं.
वाढतच होता.
मी कधी लक्ष दिलं नाही, कारण मला कॉन्फिडन्स होता की जे काय चाललंय ते अगदी व्यवस्थित चाललंय, त्यात मी काय डिस्टर्ब केलं नाही की युरिया टाकू किंवा वरची फवारणी देऊन ते वाढवू कमी करू, काय काय केलं नाही मी 100%.
बर. असं काही प्रयास केला नाही. आता थोडस समजा हा हा
हां, आणि साहेब नंतर ना एक 15 दिवसानंतर मग SCTवैदिक liquid आपलं पहिलं स्टेप होत्या की RNPS separate भिजवून 100-200 ग्रॅम गुळ टाकून ते लिक्विड.
हा हा
शिलाजीत म्हणजे.
नाही नाही, आधी वेदिकच करत होतो.
हा
आणि नंतर मग एक आता जस्ट मागच्या महिन्यात एक आपलं शिलाजीत बसते, प्रॉपर RNPS shilajit बसते.
अनुभव होता.
2018पासून मी साधारण ऊसाची शेती सुरुवात केली. म्हणजे आम्ही वडील बघत होते, आम्ही पण बघत होतो.
बर. हा
पण दरवर्षी आमचं एक होतं की जिथं पाणी साठतं, वॉटर लॉगिंग होतं, त्या ठिकाणी आम्हाला 100% जेटामोड करावं लागायची.
हा बर.
आणि यावर्षी कारखान्यांनी 2 वर्ष झालं नियम कडक केले की ज्या ठिकाणी जेटामोड केली जाईल फुटवे काढण्यासाठी, तर त्या ठिकाणी तुमची लागण तारीख रिव्हर्स केली जाईल 2 महिने.
हा हा अरे बापरे. हा
त्या भीतीपोटी आम्ही मग आम्हाला शेवटी काहीच पर्याय दिसत नव्हता. मग शेवटी हा पर्याय की आम्हाला सॉईल चार्जरवर चालायचे, काय निघेल ते निघेल.
बर बर बर.
मग यावेळेस आम्हाला ना जेटा मोडला आम्ही, ना फुटवे एक्स्ट्रा काढले किंवा काय नाही, जे आहे ते नॅचरल आले, नॅचरल आले.
नॅचरलच आहे, म्हणजे अपेक्षेपेक्षा चांगले फुटवे आले, म्हणजे जेवढे गरजेचे आहेत तेवढे फुटवे आलेले आहेत.
हा
तेवढे आलेले आहेत आणि ते बी चांगल्या पद्धतीचे.
तुम्ही मगाशी चांगले.
Soil charger वैदिक वापर नाही, ते फुटत जाते म्हणजे म्हणजे मदर प्लांट आपाप कंट्रोलमध्ये ठेवतो, जेवढे पाहिजे तेवढेच ठेवतो, जास्त वाढून देत नाही आणि कमी होऊन देत नाही, आणि सगळे साईज एकसारखी असते.
हा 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 असं आहे ना, एकसारखं. तुम्ही जर असं पाहिलं सर, तुम्ही असं पुढे चला ना, आता बघा याच्यामध्ये तुम्ही पहा, तुम्हाला इथं गॅप कुठे दिसत नाही. तुम्ही आता मी सगळे शेतकऱ्यांना आता दाखवतो, याच्यामध्ये तुम्हाला गॅप फील नाही दिसणार. प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर कांडू कांड तुम्हाला जरा म्हणतो ना आपण सेटिंग सारखंच आहे, तसं प्रत्येक ठिकाणी भेट आहे. बघा आता याच्यामध्ये हा हा नगरी जरा बघा जाडी, आता याची जाडी बघा कशी आहे.
बघा की आता ही मागणी येणार नंतर दिलाय, पण हा सुद्धा जाडी कसा आहे. हो, हे जे बघा मागणी आलाय, हा मागणी येणार सुद्धा इतका भक्कम येतोय की ते सगळे म्हणजे ते कसं म्हणतं मदर शूट ते म्हणजे जे पहिला येणार कोंब ते सगळे व्यवस्थित कंट्रोल करतो आणि तेवढंच येते संख्या आणि ती बरोबर त्याची ही होती.
हा आहे का नाही? हा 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 अगदी बरोबर, अगदी बरोबर. आता मी सहज उकरतोय माती. हा मला वाटतंय आपण जिथं जाईन ठिकाण शेतकरी जिथे वैदिक वापरलं जातं, तर तो वैदिक वापरण्याचा मातीचा अनुभव काय?
हो बरोबर.
आता माती तर आपण उकरणारच आहे, पण तुमचा अनुभव काय?
नाही, आता ॲक्च्युली काय झालं, माझा अनुभव जरा वेगळा आहे की मी हे 23 मे मध्ये रानाची लेवल केली होती.
हा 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 हा
साधारण आता जिथं उभं आहे तिथली इतकी साधारण 10 ते 12 इंच माती शिफ्ट झाली होती.
हा
थोडक्यात लोकांच्या इथं शेतकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे एक रानाचं फुल हल्ले.
जुन्या लोकांच्या
बर बर बर.
तर तुझं काय म्हणणं,
प्रमाणे
म्हणजे ह्याची 1 फूट माती तुम्ही हलवली.
शिफ्ट केली, लेवल केली होती आपण.
बर बर
कारण त्यावेळेस ज्यावेळेस आपण डाळिंब करायचो त्यावेळेस एवढं गरज ड्रीप होतं. पण यावेळेस थोडंसं माझं ड्रीपचं पण आणि पोट पाण्याचं पण द्यायचा विषय होता, म्हणून मी माती ही केली, लेझर लेवलने केली होती.
बरोबर. हा हा
पण अपेक्षित नव्हतं की माझा अंदाज एक 5-6 इंच हलल. पण जेव्हा आम्ही ॲक्च्युली मोजली तेव्हा ती साधारण 10 ते 12 इंच हल्ली होती राणे.
एवढी जर माती हल्ली तर सर मातीचा पोतच गेला, म्हणजे
हल्ली. हां हा गेला.
फुल,
वरचा जो काही थर आहे त्याच्यातच
मग तर
हा फुल फुल फुल
ताकद असते.
साधारण
हा
म्हणते जुनी लोक फुल.
शेतकऱ्याचं म्हणणं होतं की तू पहिलं पीक काय कर, सोयाबीन घे बेवडाचं आणि मग पूर हंगामी किंवा इतर सुरूची लागण करा, असं म्हणणं होतं लोकांचं.
हा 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 हा
पण मी आपलं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी बेसवर ताकद आपल्याला आहे रानात त्या हिशोबाने चाललो.
हा
तुम्हाला आता तुम्ही हे दिसतं रिझल्ट ते.
मला हा
की मी जवळजवळ 2 वर्षात गहू, सोयाबीन हे टोटल SCT वरती घेत होतो, वैदिक वापरत होतो, सॉईल चार्ज आणि कृषी अमृत.
हा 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 बर,
गव्हाच्या वेळी साधारण मी साधारण माझ्या एका गव्हाला साधारण 10 बॅग व्हायचे, म्हणजे साधारण 2 2 2 अशा 5 वेळा आपण गव्हाच्या बॅग गव्हाच्या पिकाला टाकायचो पेरणी पूर्व.
म्हणजे 2022 पासून तुम्ही वापरताय,
हा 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 ह्यात माझे मग पहिले जे पीक हे माझ्या ह्या रानातलं जवळजवळ दुसरं वर्ष आहे पिकाचं.
दुसरं वर्ष आहे.
मग ते मला माहित होतं की
मातीच्या बाबतीतला अनुभव काय? तुमची बी माती आहे, ती माती कशी सुपीक झाली? आता तुम्ही जर हात लगाय गेलं सर, आम्हाला दाखवा ना.
आता केमिकल साहेब अशी होत नाही, एवढी पोरॅसिटी आहे त्याला, एवढं लूज माती तुम्ही कसं
हा, आता तुम्ही हा माती हातात घ्या ना, आता हे माती हातात घ्या ना, मी तुम्हाला दाखवतो. आता हे शेतकऱ्यांना मी दाखवतो. मातीमध्ये जो आपण काळापणा म्हणतो सर, हा कॉफी सारखी, जशी कॉफी येते बघा तशा पद्धतीने जर माती बघितली तर तुम्ही एकदम नॅचरल बघू शकता माती.
कॉफी सारखी सुट्टी.
बघा मी असं टाकतोय त्याच्यामध्ये
आणि भुसभुशीत आणि खड्डा
खड्डा बघा.
एकदम भुसभुशीत. बघा आता खालची माती सुद्धा मी उकरून दाखवतो बघा.
किती खोलपर्यंत जातोय.
आता ही माती बघा शेतकऱ्यांनी, म्हणजे तुम्ही माती जर बघितली सर तर चहा पावडर बघा ना तुम्ही, चहा पावडर माती.
चहा पावडर.
काय
हा, आणि
थंडावा पाण्यात किती
काय झालं
सर तुम्ही हातामध्ये माती घ्या, तुम्हाला मी दाखवतो सर. माती थोडी दाबा, काय वाटते फक्त मला सांग. माती जो गारवा आहे तो काय वाटतो, तुमचा अनुभव काय वाटतो?
थंडावा बी भरपूर आहे ना असा
हा,
आणि माती स्प्रिंग सारखी माघारी येते,
वापसाकट.
स्पंची आहे का नाही?
स्पंज सारखं थोडक्यात स्पंजिंग काम होते.
म्हणजे तुम्ही जर माती बघितली सर, हा माती म्हणजे नॅचरली पण आलाय, नाहीतर माती सर आता ऑर्गॅनिक कार्बन आता तुम्हाला माती अशी पाहायला नाही भेटत सर.
हो, असं गोळा बनत नाही. हो, ऑर्गॅनिक कार्बन वाढला.
साहेब, मी आता कुठंच सॉईल टेस्ट करायला गेलो नाही किंवा कार्बन बघितलं नाही किंवा कुठले कंटेंट बघितलं नाही.
हा हा हा
टोटल SCTवर रिलाय राहून त्याच्यावर डिपेंड राहून आपण शेती चालू केली आता.
हा, क्या बात आहे. आता तुम्ही जर सर
मला कुठंच म्हणजे कोणी म्हणलं की बाबा तुमचे सॉईल सॅम्पल द्या करायचे, मला काहीच गरज नाही.
असं आहे ना,
मला माहिती आहे की आता आपलं काय करायचं.
क्या बात आहे सर. जशी माती तसंच पीक पिकले आणि तसंच पान आहे बघा ना तुम्ही, आहे का नाही?
तसंच पान आहे, पानासारखाच कलर आहे मातीचा.
म्हणजे काळी माती ज्याला आपण आमचं नेहमी म्हणतात, हा माती जर स्ट्रॉंग असेल, ताकद असेल, मातीमध्ये जर तेवढे पद्धतीने ताकद असेल तर वरती सुद्धा तुम्हाला काय दिसणार आहे?
माती सुद्धा शायनिंग दिसते. हो, पीक पैलवान,
पीक पाहिजे दिसणार.
माती बलवान तर पीक पैलवान.
साहेब
माती बलवान. हा,
क्या बात आहे.
आता हे आपण जे बोलतोय
माती बलवान, पीक पैलवान.
हा
वर्षात मी जवळजवळ खाली इथं एक 3.5 फूट माती उचलली.
हा बर,
3.5 माती फूट उचलली म्हणजे टोटल खाली काय राहिलंच नाही.
काहीच राहिलं नाही.
तर त्या सुद्धा रानामध्ये मी सोयाबीन जवळजवळ चांगलं उत्पन्न निघालं होतं, मला गव्हाचं पण चांगलं निघाले.
हा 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 हा
पण हे केवळ ह्याच्यामुळे शक्य झालं. कशामुळे? सॉईल चार्जर.
SCT वैदिक वापरलं.
पण आता आम्ही मोजण्यापेक्षा आता इथले शेतकरीच मोजते बरं का सर. तुम्हाला हे सगळं बेट मोजायचं एवढं, ह्या एवढ्या बेटामध्ये तुम्हाला किती ऊस आहेत आपण बघा, फुटे बघू, मोठ्याने मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 आणि 24.
हा इकडचा, हा 16, हा म्हणजे एका बेटामध्ये सर 24 फुटवे आहेत आणि अजून लहान येऊ राहिले सर.
आणखी लहान
त्याच्यामध्ये जे लहान आहेत ना, हे लहान येऊ राहिले त्याच्यामध्ये, बरोबर का? आणि याची बघा सर, आताच बघा, आता हा ऊस 3च महिन्याचा आहे. मी पेरेची तुम्हाला लांबी पण दाखवतो.
पेरेची लांबी
हे बघा, आता ही जी तुम्हाला हा दिसतोय सर,
1 2 3 4 5.
शायनिंग बाद त्याला ब्लूम कसं दिसतंय बघा की.
हा बघा शायनिंग बाज. हा हे बघा ना, हे जे तुम्हाला लस्टर दिसतोय ना सर, हा खरी त्याची काय माहिती आहे का क्वालिटी.
हा लस्टर.
जसं आपण एखाद्या कलिंगड्यावरती कसं पाहतो लस्टर, तशी लस्टर आहे. आणि त्याची इथंच अंतर बी बघा, म्हणजे कमीत कमी जर तुम्ही हे पाहिलं सर तर हे 4 बोट आणि हे 4 8 बोटाचा ऊस आहे बघ.
अजून लांब होणार आहे ना ते.
दोन काय म्हटलं.
पण माझं एक म्हणणं आहे सर, तुम्ही जे म्हणताय का नाही ईदभर, ते मला काय पसंत पडत नाही.
हा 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 हा
हे बरोबर आहे का नाही, 6 इंच 7 इंच होतं, ज्यांचं ईदभर होतं 9 इंच त्यांचं नत्र दिली असतं, त्यामुळे ते लय वाढलेलं असतं.
हा अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हो, हे आपलं बरोबर आहे का नाही, जसं पिकाला लागल तसं होणार आहे की ते वाढ जाणार आहे, पण लहानपणी जे स्ट्रोक आहे का नाही ते बरोबर मदरशिपने बॅलन्स मध्ये करून ठेवलाय आणि ते सगळ्यांना एकसारखे देणार आहे आणि एकसारखं वाढ जाणार आहे ती.
हा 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 पण अजून ह्याचं वय होणार आहे सर. हा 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 बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे बर
धरून म्हणजे साधारण 3 वेळा माझे ॲप्लिकेशन झाले.
बर बर हा हा हा
आलं का लक्षात? 15 दिवसाची गॅपमध्ये पडले आपली.
15 दिवसाची गॅप नाही.
हां हां हां.
बर.
आणि मग काय झालं की जसं अवेलेबल लेबर अवेलेबल आहे किंवा मटेरियल आणता नाही आलं तरी महिन्याचा गॅप पडला.
हा नाही नाही, पण आपण पहिल्यांदा 6 टाकल्या, बेसल टाकला, नंतरची बॅग कशा सोडल्या तुम्ही, म्हणजे कशा पद्धती ते मॅनेजमेंट आम्हाला सांगा.
हा ते बेसल पहिलं टाकलं. हां हां हां. ते कसं केलं माहिती आहे का, जेव्हा आपण छोटी बारकी खुरपणी असते म्हणजे निंदणी असते म्हणतो, त्यावेळेस आपण टाकून माथ्यावर केलं ते
हा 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 म्हणजे तुम्ही टाकायचं त्याला माती करून टाकायचं.
माथ्यावर खुरपण खुरपण प्रत्येक 6-6 बॅग पडलं पाहिजे.
त्यावेळेस किती बॅग टाकल्या? प्रत्येक वेळेस 6, म्हणजे 6 बॅग टाकल्या.
हां हां.
त्याच्यानंतर तुम्ही बाया लावून त्या खुरपून घेतलं, माती करून गेलं, म्हणजे थोडक्यात माती करून घेतलं आणि त्यानंतर पाणी दिलं.
माथ्यावर करून घेतलं घेतलं. हां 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 हां. त्यानंतर पाणी दिलं.
बरं, म्हणजे ती सेकंड वेळा झाली तुमच्या 6 12 बॅग गेल्या, बरोबर.
हां हां.
आता पुढच्या 6 बॅग कधी दिल्या?
6 बॅग नंतर परत आता ही जे भरणी केली आपण त्याच्या टायमिंगला आपण दिला 6 बॅग.
हा, म्हणजे आता जी तुम्ही साधारण जी भर दिली, म्हणजे ज्याला तुम्ही आपण रेग म्हणतो, रेगच्या टायमिंगला तुम्ही 6 दिल्या, म्हणजे 18 बॅग गेल्या, 6 12 7 18 बॅग.
मग भर दिली. हां. रेग म्हणतो. हा 6 बॅग दिली. 18 बॅग बॅग. हां हां हां.
बरं, सॉईल चार्ज किती गेला?
सॉईल चार्जर साहेब पहिलं जे आपलं तुम्हाला म्हणलं 2 लिटर ते प्युअर गेलं होतं.
हम्म
नंतर ना मी त्याच्या विथ SCTवैदिकमध्ये घेतली आपली RNPH केलं होतं.
हा हा
ते आपण पहिलं जे पद्धत होती आपली सेपरेट सेपरेट भिजून म्हणजे एकत्र मिसळून ते केलं होतं. RNPH with PH N paste केलं होतं.
म्हणजे RNPH root nutri health and pest हे किती किती ग्रॅम घेतलं?
आपण त्यावेळेस 300-300 हे साधारण पावणे एकाला प्रयोग केला आपण हा.
बर बर
तर त्याच्यामध्ये 300 प्रत्येकी 300 अर्धे अर्धी पिशवी आपली बॅग पॅकेट येत होतं.
बर
तर त्याच्यामध्ये विथ गुळ केलं आपण ते गुळ टाकून.
बर, गुळात टाकलं. बरं, त्या सॉईल चार्ज घेतला असेल ना?
नाही ते करताना आपण सेपरेट केलं होतं आणि ॲप्लिकेशन देताना सॉईल चार्जर टाकून केलं होतं.
बर, ओके
आणि नंतर मग आपण जसं शिलाजी आलं आपलं, मग शिलाजी चेक परत आपण जसं शिलाजीचं आहे की सॉईल चार्जरमध्ये म्हणजे RNPH भिजवून सेपरेट सेपरेट ठेवून परत ते कॉम्बिनेशन करून ॲप्लिकेशन केलं आपण ते ड्रेंचिंग करतो
ओके, हा बरोबर. म्हणजे ते तुम्ही ड्रिंचिंग करत होता, म्हणजे साधारण पुढचा नोईजर काढायचा आणि त्यांनी द्यायचा, मग ते पण 300-300 ग्रॅम घेतलं होतं.
न्यायचं. हां 300-300 फक्त म्हणजे जास्त काय माझा RNPH गेलंच नाही आहे की लोकांचं काय असं होतं की शेतकऱ्यांचा काय अनुभव आहे की बाबा पाकिट एवढं महाग आहे परवडत नाही.
हा हा हा
मग मी थोडंसं आपलं जसं अवेलेबल आहे आपल्या आई पद्धतीप्रमाणे टाकलं, मग मला 300 आपण करू शकतो आपण.
अगदी बरोबर, अगदी.
हां दिलं
मग जेवढी ताकद होती तेवढं तुम्ही दिलं, परंतु उसाने त्याच्यापेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त दिलं.
जास्त दिलं.
त्यामध्ये तुम्ही LSQ ची ट्रीटमेंट दिली, तुम्ही RNP ची ट्रीटमेंट दिली, तुम्ही त्याच्यामध्ये
LSQ हां. RNP treatment
टॉप
सॉइल चार्जर कंटिन्यू दिलंय,
चार्ज दिलं.
हो
त्याच्यामध्ये तुम्ही साधारण 22 बॅगा म्हणजे 18 बॅग तर तुमच्या अशा गेल्या,
जेल हां.
हो,
पण राहिलेले काही 7-8 बॅग आहेत ते तुम्ही काय करायचं की पाठाचं पाणी त्याच्या मार्फत द्यायचं.
हां, हां. हं. हां, हां.
मग आता मला सांगा ना, माती सुपीक झाली, माती तुम्ही ओढली, पण शेतकरी तर असं म्हणतात सर की बाबा वरचा थर वडल्यानंतर तुमची मातीमध्ये ते सुपीकपणा राहत नाही.
हां. हं.
राहत नाही.
राहत नाही.
मग तुम्हाला काय अनुभव, तुम्ही ते इतक्या वर्षी इथं काही करताय, सो तुमचा अनुभव काय सांगतो?
आता
यांनी एवढा मोठा प्रयोग केला आणि मातीच नाही ठेवली आणि परत ही जी माती बघतोय ती तेवढी सुपीक झाली, तर तुम्हाला काय वाटतं, काय अनुभव आहे?
त्यांचं कसं आहे, आता 3.5 महिन्यात जवळ 3 ते 4 वेळा खताचं ऍप्लिकेशन झालेलं आहे.
हा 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 हा
शिवाय शिलाजीत टॉप बेस ते बी त्यांनी खालूनच दिलेले,
हा
LSQ base LSQ top
फवारणीत काही नाही. त्याच्यामुळे ग्रीनरी आणि फुटव्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे.
हा हा
आणि आतापर्यंत त्यांनी क्षेत्र माती हलवलेले असताना सुद्धा कृषी अमृतन ह्याने जमिनीची ताकद वाढलेली आहे, पाणी धारण क्षमता बी वाढलेली आहे.
बर,
आणि कमी कालावधीत 3.5 महिन्यात हा ऊस जवळ 8 ते 9 फुटापर्यंत उंची वाढलेली.
बघा ना, आता माझ्या हातापेक्षा वर गेला.
आता सध्या खाली कांड्यांची संख्या जर बघितली ना, 5 कांड्या ऊस आहे.
हा हा अगदी बरोबर.
पाच पाच सहा सहा कांड्या आहे.
हा हा
सहा सहा कांड्या आत्ताच ऊस आहे तो.
आणि साहेब
हा.
हा, सहा कांड्या होत्या.
आणि पाऊस जास्त असल्या कारणाने
महत्वाचं
हा
त्यांना रेग चूळ मारता आलेलं नाही, पण
मारता नाही. हां.
ते आलं नाही पावसानं.
त्यांनी खत ऍप्लिकेशन करताना सोडलेलं नाही.
सोडणं.
बर
म्हणजे पावसाच्या अगोदर सुद्धा हे खत टाकत होते, त्यामुळे पीक टिकून राहिलेले.
बर, म्हणजे चालू आहे.
आता जर तसं बघायला गेलं तर 3.5 महिन्यात एवढी उंची वाढ किंवा ग्रीनरी पानाची साईज
हा हा
जाडी.
राहत नाही.
हं.
आणि वरून तुटाळ होते.
हा तुटाळ म्हणजे फूट ह्यांना सांधाव बी लागलेला नाही,
साहेब आपल्याकडं एक
हा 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 हा
कसल्याच प्रकारचा नाही.
गवत्याचा प्रकार होता बघा.
हा
हा हा हा इकडे पहा.
म्हणजे
हा हा
गवत
बियाण्यामध्ये काय व्हायचं, काय काय बियाणे अशी म्हणजे हरळीसारखी बारीक बारीक त्याची बंचिंग यायचं,
म्हणजे
हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
त्याला गवत्या म्हणतात. तर माझा हा मदर प्लॉट आहे हा.
हा
म्हणजे ज्या मागच्या आपण वैदिक नाही.
कायनीचं जे होतं का नाही,
हां.
हा
कायनी म्हणतात थोडक्यात ते कायनीचं.
काय नाही, हा.
म्हणजे गवत्यासारखं जे उगवतं
गावताळ गावत्या हां, तसलं नाही.
हा एकही नाही, एकही नाही.
तसला प्रकारच नाही.
आणि हा ऊस माझाच घरचंच बियाणं आहे.
हा हा
ह्याला आपण कृषी अमृत त्यावेळेस काही नवीन नवीन मला एवढा अनुभव नव्हता. ह्याला आपण त्यावेळेस साधारण एकरी एकाच वेळा कृषी अमृत वापरलं होतं.
हा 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 हा
12 बॅग ह्या ज्या बियाणे प्लॉट आहे हा, ह्याला एकरी आपण 12 बॅग फक्त कृषी अमृत वापरलं
हा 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 म्हणजे मदर प्लांटला तुम्ही वापरलं होतं.
कृषी अमृत वापरलेले
होतं. म्हणजे जास्त काही अनुभव नव्हता, वापरलं होता.
हा हा हा
सुरुवातीच्या काळात ना.
तर त्यावेळेस आम्हाला असा अनुभव होता की बाबा हे पीक आपल्या अतिशय पाण्या शॉर्टेजला, म्हणजे कधी कधी महिना सव्वा महिना सुद्धा मला पाणी मिळत नव्हतं, पीक टिकलं होतं.
बर
मग तोच प्लॉट मी निवडला बेण्यासाठी.
बर.
तर मग त्याच्यामध्ये बियाण्यामध्ये गवत्याचं प्रमाण नगण्य म्हणजे नाहीच माझ्याकडे, गवत्या नाहीच, म्हणजे सीड बॉर्न डिसीज कुठलाच नाही माझ्याकडे.
वैदिक हा विषयच नाही त्याच्यामध्ये, काहीच विषय नाही त्याच्यामध्ये.
नाही
हो,
म्हणजे मवा म्हणा, पांढरा
नाही नाही नाही.
काय नाही, तांबेरा नाही, काय नाही, काय नाही.
मवा, तुमच्याकडे तांबेरा, तांबेऱ्याचं सर आता भयानक हे वाढले तांबेऱ्याचं.
हो वाढले.
पण तुम्ही जर आज सगळीकडे पाहिलं तर तुम्हाला कुठेच तांबेरा दिसत नाही.
साहेब या दिवसामध्ये आमच्या केमिकल प्लॉटमध्ये मिलीबगचं प्रमाण असायचं.
हा हा
त्यावेळेस मला तुम्ही जे म्हणला की तुम्ही प्रॉपर का देताय, तर त्यावेळेस मला अनुभव होता की आपण रोग नियंत्रणावरती खर्च जो करायचो ते आता पोषणावरती करतो.
हा अगदी बरोबर. म्हणजे राम सर जे म्हणतात ना, रोगावर खर्च करण्यापेक्षा मित्रांनो पोषणावरती खर्च करा, आणि पोषण जेवढं स्ट्रॉंग असेल तेवढं तुमचं उत्पादन
हां. पोषणावर खर्च करा. हं.
वाढीव.
वाढ असणार. म्हणजे तुम्ही हा कुठून बघा तुम्हाला एकसारखा ऊस दिसणार आहे, कुठून पहा, बरोबर आहे का नाही?
हं.
म्हणजे आज जर पाहायला गेलं सर, ऊसासारख्या क्षेत्राला आज आपण 100 टन एकरी सहज काढू शकतो, बरोबर काय सर, काय वाटतं तुम्हाला?
हं.
हा, सहज काढू शकतो, म्हणजे काहीच अडचण नाही त्याच्यामध्ये.
काहीच अडचण नाही.
तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं इथं?
ठीक आहे, खराडे सर आपण.
ओके सर नमस्कार,
हां, हां.
नमस्कार नमस्कार.
तुमचा परिचय द्या सर.
मी कृष्णात संपतराव खलाटे, भैरवनाथ ॲग्रो, शिरसने. माझा मोबाईल नंबर 7219848763.
ओके, खूप खूप शुभेच्छा सर, धन्यवाद, thank you.